नमस्कार, मी पवार अभिजित, माऊली न्यूज परिवारामध्ये आपले सर्वांचे स्वागत. सध्या पाहतो की Beed Loksabha निवडणुकीचं बिगुल वाजले आणि या निवडणुकीच्या प्रचारामध्ये अनेक जागेवर मेटे साहेबांचा फोटो वापरण्यात येतोय. आपण पाहिलं असेल की पोस्ट सुद्धा त्या ठिकाणी शिवसंग्रामचं नाव येतंय. आता सध्या शिवसंग्रामचे काही कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत, त्यांनी आरोप केलाय, खोडसाळपणा केला जातो असा आरोप केलाय त्यांनी. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया काय खोडसाळपणा नेमका काय सांगाल, हा काय खोडसाळपणा केला?
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शिवसंग्राम घटक पक्ष आहे असा कुठेही उल्लेख कुठल्याही बॅनरवर केलेला नाही. परंतु बीडची लोकसभेची जागा महाविकास आघाडीकडून डॉक्टर ज्योतिताई मेटे यांनी मागितली होती. ही निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त केली आहे आणि असं असताना भाजपकडून, भाजपच्या उमेदवाराकडून जाणून बुजून शिवसंग्राम हा महायुतीचा घटक आहे असं दाखवण्याचा खोडसाळपणा केला जातो.
नेमकं त्यांच्यासाठी काय आव्हान कराल?
नाही, आम्ही त्यांना सांगितलंय की तुम्ही या निवडणुकीमध्ये लोकसभेमध्ये साहेबाचा फोटो आणि आमचं शिवसंग्रामचं नाव वापरू नका.
अनेक जाग्यावर पंकजा मुंडे सुद्धा साहेबांचं नाव घेतात, भाषणामध्ये सुद्धा नाव घेतात, त्याविषयी काय सांगाल?
नाही, नाव ते घेऊ शकतात, नाव घेण्याला काही आमचा आक्षेप नाही. परंतु त्यांनी मागच्या निवडणुकीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साहेबाचं, आम्ही एक महायुतीचा घटक पक्ष होतो आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साहेबाचे फोटो आणि शिवसंग्रामचं नाव महायुतीचा घटक पक्ष म्हणून होतं. तशा परिस्थितीमध्ये या बीडमध्ये त्यांनी आमचा नाव आणि शिवसंग्राम हा घटक पक्ष आहे असा उल्लेख टाळला होता आणि आता त्यांच्या पश्चात मताच्या राजकारणासाठी त्यांच्या नावाचा ते वापर करतायत शिवसंग्रामच्या, हे आम्हाला पटत नाही.
आता पुढील कसं नियोजन असणार आहे? महाविकास आघाडी सोबत जाणार कसं अपक्ष लढवणार?
नाही, ते डॉक्टर ज्योतिताई मेटे या बाबतीत आपल्याला सांगतात.
धन्यवाद. हे होते आपल्यासोबत शिवसंग्रामचे जिल्हाध्यक्ष नारायणजी काशी साहेब होते आपल्यासोबत. आपण त्यांच्याकडून जाणून घेतलं आहे की नेमकं महायुतीने जे काय महायुती आहे, महायुतीने त्या अनेक जागेवर स्वर्गीय लोकनेते विनायकरावजी मेटे साहेबांचा फोटो वापरला, नाव सुद्धा घटक पक्ष म्हणून वापरलं. हे नेमकं त्यांनी सुद्धा सांगितलं की हे कुठेही पुढे इथून पुढे होणार नाही असं सुद्धा त्यांच्याकडून सांगण्यात आलंय. MAULI NEWS MEDIAसाठी दीपक वाघमारे सोबत मी पवार अभिजित, बीड.